टाकळी. माझी जमीन ही केज हद्दीमध्ये आहे. त्या जमिनीमध्ये तलाव आहे. त्या तलावामध्ये आमचा मोबदला न मिळवता आम्हाला शासनाने तिथं 2 कोटी काहीतरी बजेट टाकलेलं आहे, ते आम्हाला मान्य नाही आहे. जोपर्यंत आमचा मोबदला भेटत नाही तोपर्यंत आम्ही तिथं कसल्याही प्रकारचं काम होऊ दिलं जाणार नाही, अन्यथा आम्ही आंदोलन करू.
सदरील जी शेततळ आहे ती कधी कधी झाली?
ते 1982ला.
त्या तळ्यामध्ये किती लोकांची आपल्या जमीन आहे?
एक 25-30 शेतकरी आहेत आम्ही.
त्याच्या संदर्भात काय आपण पाठपुरावा?
पाठपुरावा आमच्या कोर्टामध्येच प्रकरण चालू आहे अंबाजोगाई स्टेशनला.
अच्छा, काल परवा तारीख त्याची किती पडली?
नाही, निकाल लागलेला आहे, ते पेमेंट शेतकऱ्यांना द्या म्हणून.
निकाल लागले.
किती जमीन
तर एक अंदाजे एक 20-25 एकर असेल मला.
आणि मग निकाल लागला असेल तर पाठपुरावा
चालू आहे ना, कोर्टामार्फतच चालू आहे.
मग आपले काय अपेक्षा होते? शासनाची भूमिका काय आहे त्यामध्ये?
आम्हाला ते सुशोभीकरण वगैरे काही नको आहे. आम्हाला ते तलाव, पाझर तलाव दुरुस्त करून द्यावा. त्या सुशोभीकरणाची आम्हाला काही एक आवश्यकता नाही आहे किंवा त्याची काही आम्हाला गरज नाही. तलावात जो त्याचा बांध आहे तो बांध योग्यरित्या दुरुस्त केला जावा आणि आमचा पूर्ण 100% मोबदला आम्हाला मिळावा.
नेमकं सुशोभीकरण कोण करते का?
आता ते आता गुत्तेदार म्हणून एक आहेत बिक्कड, सीबी बिक्कड वगैरे आहेत.
सीबी बिक्कड.
त्यांचं काय पूर्ण नाव वगैरे मला माहित नाही, त्यांचा माझा काय परिचय नाही.
तुम्ही कोणाच्या अंतर्गत आपण ते सुशोभीकरण होते?
ते नगरपंचायतच्या अंतर्गत काहीतरी आहे, मला काही त्याच्यामधलं डिटेल माहित नाही. पण ते आलते काल तिथं मुरुम वगैरे खांदायला आलते, ते आम्ही अडवलेला आहे. आम्ही तक्रार तहसील कार्यालयाला दिली आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलेली आहे, पाटबंधारे विभागाला दिलेली आहे आणि पंचायत समितीला दिलेली आहे, नगरपंचायतला पण आम्ही दिलेली आहे.
मुरुम बदलायला असं तुम्ही आलो.
हा.
मुरुम बदलायला असं आलो.
हा, अडवलं.
किती हे पद्धत आहे? पुन्हा इकड साहेब त्याची तक्रार वगैरे दिली?
हा. हा, तक्रार वगैरे केली आहे. हा आहे ना, फोटो वगैरे आहेत आमचे, व्हिडिओ आहे.
म्हणजे जे तलावाच्या त्या ठिकाणी आले होते त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की आम्ही केज नगर पंचायतच्या वतीने इथं सुशोभीकरण करण्यासाठी आलेलो आहोत म्हणून.
हा.
ते काल दिलेल्या तक्रारीचा फोटो दाखवा त्याला सगळ्या माध्यमामध्ये.
हे आम्ही तक्रार काल दिलेली आहे. तहसील कार्यालय, नगरपंचायत, पंचायत समिती आणि
सार्वजनिक बांधकाम.
सार्वजनिक बांधकाम विभाग.
वाहन वगैरे फोटो वगैरे ते काय?
आहे ना, आहे. हा, त्याचे फोटो वगैरे आहे.
त्याचा काय आपल्याकडे व्हिडिओ वगैरे आहे?
हा, व्हिडिओ वगैरे आहे.
व्हिडिओ दाखवा ना एकदा.
हो.
कधीपासून काम सुरू झालं तिथं उत्खनन करायचं?
उत्खनन कालच त्यांनी केलं.
नाही, नाही, 15 ते 20 दिवस झाले.
याच्या अगोदर त्यांनी ते आम्हाला काय म्हटले येऊन की ते म्हटले आम्ही बाउंड्री पूर्ण तलावाची तयार करणार आहोत आणि बाउंड्री तयार त्यांनी एक 2 दिवस थोडं उकरलं आणि जागेवर टाकलं आणि काल डायरेक्ट पोकलेंड आणि हायवा घेऊन आले आणि ते मुरुम त्यांनी चालू न्यायला चालू केलं.
हा. चालू केलं.
त्यामध्ये नगरपंचायतचे कर्मचारी होते का सोबत?
नगरपंचायतचं पुन्हा व्हिजिट करायला त्यांनी आम्हाला काय त्यांची ओळख नाही, पण त्यांचा पण आमच्याकडे व्हिडिओ आहे.
व्हिजिट करायची
हो, हा.
ते नगरपंचायतचे शिव वगैरे आले तिथे. हा, त्यांचा काही परिचय नाही.
व्हिडिओ
व्हिडिओ मध्ये आहे, त्यांचा पण व्हिडिओ आहे.
शिवा आलेले कोण होता?
हो.
काय आम्हाला काय भाषा कळत नाही.
बीड.
काय प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम काय त्यामुळे हरवले ते. तुम्ही मला सांगा, इथला मुरुम जर करता बाहेर विकायला सुरुवात केली आपण, हे कसं जमणार? आणखीन आपल्या आता शासनाकडे काय मागणी आहे या पत्रकार परिषदेत?
आमचा 100% मोबदला आम्हाला मिळावा. जोपर्यंत आमचा मोबदला मिळत नाही तिथं आम्ही कसल्याही प्रकारचं कोणतंही काम होऊ दिलं जाणार नाही. आमची एवढीच छोटीशी मागणी आणि आमची सरकारला कळकळीची विनंती की आमचा मोबदला आम्हाला 100% मिळावा. बस एवढीच आमची मर्यादित अपेक्षा आहे शासनाकडे.
बरं, तुम्ही ह्या निवेदनामध्ये असं एक मुद्दा घातलेला आहे की ह्याच्यामध्ये जे बांध आहे तळ्याचा तो कमकुवत झालेला आहे आणि पाणी वाहून चालले, साठवण क्षमता जी आहे ती कमी झाली आहे.
हा. हा, कमकुवत झालेला. हा. हा, कमी झाली. हा.
तर त्याच्यावर काय म्हणणं?
ते का आम्हाला ते हा निधी तिकडे वळवला तरी चालेल. आम्हाला सुशोभीकरण आवश्यक नाही. आमच्या शेतीसाठी पाणी, आमच्या जनावरांसाठी चारा वगैरे तिथे त्या पाण्यावर आमचा तयार होईल. ते बांध आम्हाला त्या बजेटमध्ये बांध आम्हाला करून दिला तर.
अच्छा.
बांध फुटला तर
खोलीकरण, रुंदीकरण, सगळं गाळ काढणे, बसणे, हे ते सगळं.
हा, ह्या गोष्टी त्या केल्या त्या बजेटमध्ये तर काय अडचण नाही आम्हाला.
कायदेशीर बांध.
पाणी खूप चालू आहे खाली जायला.
आता सध्या जर तुम्ही येऊन पाहिलं तर पाणी असं असं एवढं चालतं पाणी ते ह्याच्या खाली जीर्ण झालेलं आहे ते बांध पूर्ण. हा, भिंतीच्या खालून पाणी होतं.
मग हे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे का?
हा, सार्वजनिक
बांधकाम दरवर्षी.
हो? जिल्हा परिषदनं केलेलं आहे ते.
जिल्हा नाही, पाटबंधारे का नाही म्हणजे?
हा. हा, नाही नाही, त्यांच्याकडे नाही म्हणले ते. आम्हाला म्हणले जिल्हा परिषद कडे आहे हे, जिल्हा परिषद.